सर्वांना. तर आज आहे आरुषचा बर्थडे. तर मी साडी घातली म्हणून. तर आज सकाळपासून खूप धावपळ होती, मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही.
आकाई फुगे.
कारण आरुषसाठी कपडे आणली, आरुषसाठी वॉच आणलं. नंतर ना मोहोळला गेले होते मी, मला यायला तीन वाजल्या. तिथून पुढं केक बनवला, डबल टायर केक बनवला, खूप फास्ट केक बनवला. थोडक्यात मी तुम्हाला दाखवते कसा बनवला, डिझाईन वगैरे. नंतर ना आता मला डेकोरेशनसाठी काही जास्त आणलं नाही, कारण उद्या त्याचा मामाच्या घरी पण बड्डे बनवायचा आहे, करणार आहे. उद्या तो मामाकडे जाणार आहे, म्हणून उद्या मामा त्याचा बड्डे करणार आहे. म्हणून म्हणलं की आपण सिम्पलच बनवूया घरातली घरात. तर ना डेकोरेशन जास्त काही नाही, थोडक्यातच आहे. तर चला तुम्हाला दाखवते बड्डे कसा होतोय, काय होतोय. व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं मी अशा लेयर्स कट करून ठेवलेत, एक दोन, इथं छोटे, इथं मोठे, चार लेयर्स आणि क्रीम. आता मला करायचं आहे फिनिशिंग, तर चला फिनिशिंग करून घेते. इथं आहे शुगर सिरप, तर हे शुगर सिरप मी असं केकवरती सोडून घेणार आहे. नंतर ना या जी लाद्या होत्या या पण लाद्यांवरनं सोडून घेते, कारण नंतर ना माझं असं होतं की मी विसरून जाते शुगर सिरप सोडायचं आणि मी डायरेक्ट क्रीम लावून ठेवते. त्यासाठी अगोदर शुगर सिरप सोडून घेते. अशी मी क्रीम लावून घेतली. आता याच्यावरती दुसरी लेअर अशा प्रकारे, याच्यावरती तिसरी लेअर. अशा प्रकारे मी डबल टायर केक बनवून घेणार आहे. तर आता तुम्हाला डायरेक्ट फोटो शेअर करते मी. तर बड्डेला जास्त डेकोरेशन वगैरे काहीच नाही, कारण पूर्ण तयारी मला एकटीलाच करायची होती. तर फक्त फोटोशूट जे केले तेच तुमच्याशी शेअर करते बड्डे दिवशीचं.
तर केक बनवून फक्त दोन तास झाले होते, म्हणजे पूर्ण थंड केक झाला नाही. मी आईस केक बनवला होता, तर वेळ खूप कमी होता, तरीही तयार झाला. तर चला ठीक आहे, इथं चालू आहे आमचं बड्डे सेलिब्रेशन. रील्स वगैरे काढलेत इन्स्टाला, नक्की जाऊन पहा. बड्डेसाठी फक्त त्याची फ्रेंड्स कंपनी बोलवली होती, बाकी जास्त कोणाला बोलवलं नव्हतं, कारण साधा बड्डे होता. तर इथं त्याचे पप्पा त्याला केक चारतात. तर तुम्ही पण सर्वजण या केक खायला. अशा प्रकारे आम्ही केलं बड्डे सेलिब्रेशन थोडक्यात. तर हे बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आरुषा कमळाला खूप घाबरला होता, कारण ते अचानक पडलं. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. चला बाय.